जय शिवराय मित्रांनो, तर आज आम्ही चाललो आहोत फिरायला जेजुरी पंढरपूर. तर मग आता ट्रेनमध्ये भेटू. हाय, तर आम्ही आता पोचलेलो आहोत ट्रेनमध्ये. बघा इथे हर्षल, अंकित, इथे माझी भाचीस आहे, इथे सगळी फॅमिली आहे. ए चॅटिंग, इथे एक भाचीस आहे छोटे, हाय कर. टेन्शन मध्ये गेली ती, बसायला जागा नाही इथे.
बघ ना, टप्पावर ट्रेनच्या टप्पावर बसले. इथे झोपा झोपी चालू झाले सगळे लोलल्यान.
फ्लॅश ऑन आहे, फ्लॅश ऑन आहे.
ट्रेनच्या सीटाच्या खाली झोपल्या डायरेक्ट. आवरी बेकार अवस्था. हे बघा, हा आमचा ब्लॉगर वरती वर.
गुड नाईट मित्रांनो, आता सकाळी डायरेक्ट पोचल्यावरती भेटू. कुडवारी स्टेशनला पोचलेलो आहे, तर आता तिथे थांबलो आम्ही.
गाईज, आता आठ दहाला आमची ट्रेन पंढरपूरला पोहोचणार आहे, पण लेट झाली
आपल्या गावातला रणजित दादा भेटलेला आहे आपल्याला.
ब्लॉगर आले ब्लॉगर.
इकडे त्यांची फॅमिली आहे.
मग आता मी असं दात घासता.
चला आम्ही जात आहोत.
हा ठीक आहे.
हाय, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत पंढरपूर स्टेशन वरती. हे आमची पब्लिक. या हर्षल, हर्षल कुठे गेला? हर्षल बसला.
ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही फायनली पोहोचलो. एवढ्या मोठ्या बॅगा.
आता मॅगी घेऊन चला बरोबर. ए टाटा.
चलो गाइस, चलते हैं.
हाय.
हाय.
तोंडाने ठेवली. हाय. हाय.
ए अंगल झाली का?
हो.
तो तरी
कसं गेलं आम्हाला माहिती आहे.
दोन मिनिटांनी इकडच्या इकडच्या झाला ब्रश करून.
हो.
ब्रश धुवला पण नाही, तसंच बॅगीन भरून.
तो ब्रश तरी नीट झाला आता.
आतिश मामा.
फायनली रूम भेटलेला आहे आम्हाला.
रूमच भेटत ना आता. आला आल्याला डायरेक्ट झोपली.
बाबा, किती बरं वाटतं ते.
आम्ही तर इंद्रायणी स्नान करायला चाललेलो. कपडेच माझं विसरलो मी, कपडे देऊन भरले नाही.
असं कुठं असतंय र.
आता इथे सगळी जमा होते.
सगळ्या गाई सगळ्यांनी चेंज चेंज वगैरे केलं. आता आम्ही चाललो इंद्रायणीवर. पब्लिक अर्धी पब्लिक आमची मागे आहे, त्यांना टाकून चाललो आम्ही पटापट पुढं पुढं. आतिश मामाचा ब्लॉग मी कंटिन्यू करते. गाईज आम्ही पोचलोय इंद्रायणीवर.
तिथे गेले बेला फोटो काढलेले.
लास्ट टाइम पण आलेलो तेव्हा खूप गर्दी होती. बोटी आहेत तिकडे, इस्कॉन टेम्पल आहे ना, नदीतनं जावं लागतं तिकडे जाण्यासाठी. पोचलो आम्ही फायनली.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आता आम्ही इथे पंढरपूरला वाळवंटात आलेलो आहे, हा गंगेवर आंघोळीसाठी चंद्रभागेमध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहे आंघोळीसाठी. या सगळ्यांनी, ए या आमच्या बरोबर या.
इंद्रायणी, इंद्रायणी किती स्वच्छ आहे बघा इंद्रायणी.
पाणी तोंडावर मारला, डुबलो याला.
या ना एक फोटो. अंघोळी करून झालेले आहे, आता आम्ही निघतो.
चला काही आंघोळ वगैरे झाले, आता बघू कपडे वगैरे
आता तिकडे जाऊ, तयारी वगैरे करू, दर्शनाला जाऊ. तयारी वगैरे झालेली आमच्या, आंघोळ विंघोळ करून आलेला होता. ते एक मंदिर आहे राधाकृष्णांचा, तिथे फोटो बिटो काढतो आम्ही आणि मग जाऊ दर्शनाला. दर्शनाला चाललेलो होता आम्ही आता. हे पका टाइमपास केला, फोटोशूट बिटोशूट भरपूर केली. ही हिचा तर लयच होता, लय फोटो काढले आणि एका मोबाईल फुल केले. लाईनीत लागलं आता. हा बघा देवाच ठिकाणी आता ना अशी घाण करून ठेवता. आणि तुम्ही आली ना का जरा सांभाळून तुमचा कचरा तुमच्या जवळ ठेवा.
आमच्या बॅगीन असतो.
माईरा चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल चल ग सखे चल ग सखे पंढरीला. ए ऋषी, ऋषी शेठ हाय.
अशी पंढरी
इथे गाणी पाठ करायला घेतले.
नगरी नगरी
दर्शन तर झालं आमचा मोबाईल जप्त केलं होतं म्हणून काही दाखवता नाही आला आतमधला. आता एवढाच बघा, याच्या पुढचं असतील ते प्रवास ते दाखवतो तुम्हाला. याने हातावरती विठ्ठल काढलेलं आहे. ये
ऐक ना,
पोऱ्या नाही.
काहीच तर आम्ही आता इस्कॉन टेम्पलला चाललेलो आहे. मागं आहे माझ्या, तिथे चालले आहो.
नदीच्या त्या पार,
इथे वऱ्यान, त्या वऱ्यांमध्ये चालले आहो चंद्रभागा नदीच्या त्या पलीकडे.
चंद्रभागा नदीच्या त्या त्या पलीकडे,
<laughs> शिकदम म्हणा हा इस्कॉन टेम्पल आहे.
या साईडला या साईडला पंढरपूर, त्या साईडला
आणि हो इकडं पंढरपूर आहे. हे बघा, ह्यो अख्खा पंढरपूरचा एरिया. हा म्हणजे तो विठ्ठलाच्या हवाले केलता आणि इकडूनचा आहे तो कृष्णाच्या हवाले केलता.
ती बघ अशी माणसं वरक्यान बसली.
म्हणजे तो एकच रूप आहे पण त्यांच्यामध्ये ते पाठ.
दोघं पण ऑलरेडी एकमेकांना डिसाईड करून आलो.
गाईज ते वरीचे पैसे लय सांगतात. आमच्या बाबाचे आमच्या बाबाचे आणि दादाची वरी आणायला लागेल इथं ना, मला तिथे बसायला लागेल आता.
आता आता घरच्या वर आणायला लागल, इथे ठेवायला लागल.
लय कमी लय कमी नाही तर भरलं.
ऐंशी ऐंशी रुपये येऊन जाऊन काहीच काय आहे का नाही?
माझा माझा काम आहे तो सोडायला लागेल ना, आता इथेच लागायला लागेल मला पण.
एक आपली घरची बोट आण, नाही तर ठेव.
झाले आमचं आता पन्नास रुपयांनी डील झाले, येऊन जाऊन पन्नास रुपये. ही बघ, ही बघा, ही बोट आहे. काहीच तर आम्ही आता वरीमध्ये बसलेलो आहे. ही बघा,
लय मजा येत.
फोटो काढायचा होता मला पण त्यांनी बोट स्टार्ट केली. हे बघा, मी एकलाच बसलो इथं वाघावाने. निघली आमची वरी. मित्रांनो आताच पोचलो. आता जात आतमध्ये दर्शन बिर्शन घेता मस्त आहे की, फोटो बिटो काढता मस्त आहे की. इथे चपली काढते बघा. माझा फर्स्ट आहे का इस्कॉन टेम्पल. चाललंय आता इकडं फिरता आतमध्ये. बारीकले झालं ना आपण. इबा एवढी मोठी बसली इकडं. अरे ते मुरून ढवाल.
तर बारा वर्षांच्या मुलांसाठी आणि आमची बारा वर्षांची आणि आमची बारा वर्षांची मुलं बघा. ई आणि आमची बारा वर्षांची मुलं बघा बघा पार. गाईज, आमची बारा वर्षांची मुलं.
टेम्पल मध्ये चालले. टेम्पल कसं पण टेम्पल आम्हाला काही भेटलं नाही लवकर. यो इथे, हा इथेच आहे, इथेच आहे.
जातो आतमध्ये, ते फक्त फोटो बिटो काढून देतात का.
गाईज, आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय.
हे बघा.
इस्कॉन टेम्पलला आलोय आम्ही. खूप इथलं क्लायमेट पण खूप भारी आहे.
हम्म. बाबा, हे बघा. बिशन झालं आमचं, आता निघतो. आता जरा नीट नाही शूट करायला भेटली, कारण की तिथे काढून नव्हते देत, तरी पण मी काढली. रेनबो नाही.
गाईज, आमचं सगळं आजच्या दिवसातलं सगळं फिरून झालंय. आम्ही आलो आज चायनीज खायला. नूडल्स, राईस आणि सूप मागवलंय. तुम्ही पण या.
ये सूप वाला है, ये राइस वाला है, ये नूडल्स वाला है और मैं भी नूडल्स वाला हूँ और दो बाहर उपवास वाले हैं.
ते गेले ते ते गेले डेअरी शोधायला. काय भेटतंय का?
या या मामाच्या पोरीला एका झटक्यानं पटवली. आलेला आहे आमचा पण सगळ्यांचा आले. आता मी खाता हो. या तुम्ही मग खाला. चला मी तिकडेच भेटाव डायरेक्ट आता खाल्ल्यावर बिल्ल्यावर. काहीच तर आम्ही आता जेवायला आल्यावर ये आधी आल्या म्हणून यांचा जेवण होत आले अर्धा, काहीच देत नाही. हर्षल, भूक लागली का?
नाही, जास्त नाही पण ठीकठाक.
साक्षी, तुला भूक लागली का?
नाही, कसली
तुला अजिबात नाही काय? म्हणजे जेवणार नाही काय तू?
जेवणार आहे थोडासा लाईट लाईट.
तू दोन डाटा, दहा डाटा, दहा चपाती आहे का दहा डाटा?
हा, दहा चपात्या.
तू
अर्धी चपाती.
अं, म्हणून तू अशी आहे, म्हणून काही झालीच नाही तू. हे बघ, दहा चपात्या खातो म्हणून आता काय हवालदार होणार आहे काय?
साक्षी माझ्यापेक्षा जाडी आहे बघ.
सगळ्यांचं जेवण झाले पण यांचं काय अजून होय नाही.
ए, आम्ही लास्टला बसलोय.
हा, लास्टला बसले. आमच्या पहिले तुमचं आलं त्या,
लास्टला बसलोय आम्ही.
आता तुम्ही बोलले ते.
यो आमचा सिन्सिअर मामा
चला आम्ही जातो गुरु. सगळ्यांचं जेवण झालं नाही तर कशी बसते आंबा?
बसले काय करते?
तो पोट बघून जेवला का?
रास जेवलो रास.
जेवण कसं झाला?
खूप मस्त.
तुमचा तुमचा हे सगळ्यांचं जेवण कसं झाला? जेवायला तर सगळ्यांनी एकच होता म्हणजे.